यशवंतराव चव्हाण कला क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवात जिल्हा परिषदेच्या जिल्हास्तरीय दोन दिवसीय शालेय स्पर्धेचं आयोजनाचं यजमानपद खेड तालुक्याला मिळालंय. हुतात्मा राजगुरू तालुका क्रीडा संकुलात या स्पर्धांसाठी जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील तालुका स्तरावर विजेता खेळाडू आणि सांघिक स्पर्धा संपन्न झाल्या. शनिवारी दिनांक अकरा जानेवारी रोजी लोकनृत्य, भजन, लेझिम, प्रश्नमंजुषा, मल्लखांब या स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. सलग चौथ्यांदा खेड पंचायत समितीने चॅम्पियनशिप करंडक मिळवलाय. तेरा तालुक्यात सर्वाधिक गुण हे खेड तालुक्याला मिळालेत.
विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करावं.
मी इकडे कबड्डी पाहतो, कबड्डी.
त्यांनी वेळातला वेळ काढून चिमुकल्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपली उपस्थिती दिली त्याबद्दल.